हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. दारची गोधन का तोडाना, मजला रहाट करून का द्याना, माझे रहाटाकडे का पहाना, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. तुमचा बैल का माराना, मजला तात करून द्याना, माझे ताताकडे का पहाना, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. तुमची तलवार का मोडाना, मजला चात करून का द्याना, माझ्या चाताकडे का पहाना, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. तुमचा टाळ का मोडाना, मजला भिंगरी करून का द्याना, माझ्या भिंगरीकडे का पहाना, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. तुमची वस्त्रे का फाडाना, मजला पिंजून पिंजून का द्याना, माझ्या पिंजऱ्याकडे का पहाना, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. पिंजून पिंजून केला पेळू, नव इंद्रिया खेळू, एका जनार्दनी पेळू, हुंडगी निघाली बाजारा, बारीक माझा जुना. श्रोते हो, हुंडगी म्हणजे पोरगी. आता ही पोरगी म्हणजे सुबुद्धी. ही सुबुद्धिरूपी पोर बाजाराला निघाली आणि आपल्या बापाला म्हणजे जीवाला म्हणू लागली, माझे बारीक म्हणजे तलम वस्त्र जुने झाले आहे, मला नवे वस्त्र द्या. आतापर्यंत हा जीवरूपी बाप कुबुद्धीच्या जाळ्यात अडकला होता, त्यामुळे त्याला खूप दुःख सोसावे लागले. पण आता जीवाला सुबुद्धी प्राप्त झाली आहे आणि ही सुबुद्धिरूपी मुलगी बाजारात निघाली आणि म्हणू लागली की माझे अज्ञानाचे वस्त्र आतापर्यंत वापरून जुने झाले आहे, ते टाकून मला आता नवे वस्त्र करावे अशी बुद्धी उत्पन्न झाली आहे. त्यामुळे ती परमात्म्यास म्हणते, त्या जीवामध्ये स्थित असलेल्या त्या ईश्वररूपी बापास विनवते की तुम्ही ही दारची गोधन म्हणजे इंद्रियरूपी गोधन निर्बल करा, म्हणजे त्यांना मारा, कारण इंद्रियांची स्वाभाविक वृत्ती विषय सुखाकडेच असते. त्यामुळे अशा हट्टी इंद्रियांना तुम्ही वैराग्याचे कामी लावा, म्हणजे ते निर्बल होतील. त्याशिवाय रहाट म्हणजे चरखा तयार करता येणार नाही. नवीन वस्त्रे तयार करण्याकरता वैराग्यरूपी रहाट करून द्या, अशी ही सुबुद्धिरूपी मुलगी वडिलांना विनवते.
खरेच जोपर्यंत आपण इंद्रियांना संयमित करीत नाही तोपर्यंत वैराग्य अंगी कसे बाणेल बरे. आता हा रहाट जरी वडिलांनी करून दिला तरी ती सुबुद्धिरूपी मुलगी परमात्मरूपी वडिलास म्हणते, मी हा चरखा स्वतंत्रपणे चालवू शकत नाही, कारण माझी ही इंद्रिये मला कधी दगा देतील सांगता येत नाही. म्हणूनच तुम्ही माझ्या या रहाटाकडे म्हणजेच चरख्याकडे लक्ष द्या. याचाच अर्थ तुमच्या कृपेनेच माझे चित्त स्थिर राहणार आहे आणि हा वैराग्यरूपी रहाट चालणार आहे. तुकाराम महाराज म्हणतात, चित्त राहे स्थिर इंद्रिये निश्चल, हे तो माझे बळ नव्हे देवा. आता रहाट अर्थात चरखा पक्का करायचा असेल तर तातीने बांधा आणि त्यासाठी तुम्ही तुमचा बैल मारून त्याची तात तयार करा आणि या ताताकडेही लक्ष द्या. इथे कामाला बैल म्हटले आहे. आता हा काम मारला की आपोआप इंद्रिय स्थिर होतील. याप्रमाणे या कामरूपी बैलास मारा आणि प्रत्याहार रूपी तातीने दोरीने इंद्रिय बांधली की हा कामरूपी बैल मोकाट सुटणार नाही. त्यासाठी तुम्ही या ताताकडे म्हणजे प्रत्याहाराकडे लक्ष द्या. श्रोते हो, प्रत्याहार ही अष्टांग योगातील संज्ञा असून त्याचा अर्थ पाच इंद्रियांना ताब्यात ठेवून त्यांना अंतर्मुख करणे व त्यांचा निरोध करणे होय. अशा या प्रत्याहाररूपी योगांच्या दोरीने हा कामरूपी बैल बांधायचा म्हटला तर त्यासाठी परमात्म्याची कृपाच हवी, त्याचे लक्ष हवे. म्हणून इथे या सुबुद्धिरूपी मुलीने आपल्या परमात्मारूपी पित्याकडे विनवणी केली आहे. आता रहाटाला चात लागते. इथे नाथांनी क्रोधाला तलवारीचे रूप दिले असून ही क्रोधरूपी तलवार मोडून विवेकरूपी चात करण्याची विनंती परमात्म्यास केली आहे. क्रोध हे अतितीक्ष्ण हत्यार आहे, म्हणून यास तलवारीची उपमा दिली आहे आणि परमात्म्यानेच या क्रोधरूपी तलवार मोडून विवेकरूपी चात द्यावी अशी विनंती केली आहे. या विवेकरूपी चातीकडेही तुम्हीच लक्ष द्या अशी ही सुबुद्धी परमात्म्यास सांगते. तुमचा टाळ म्हणजे घुंगरू मोडून मला त्यापासून भिंगरी बनवून द्या, म्हणजे माझा हा वैराग्यरूपी रहाट चालेल. इथे टाळ म्हणजे घुंगरू याचा अर्थ कामरूपी बैलाच्या गळ्यातील लोभ, मोह, ममता इत्यादी विकाररूपी घुंगरू हे एकदा मोडले की त्यातून अनुहत नादाची म्हणजे ओंकार नादाची भिंगरी करून द्या व तिच्याकडेही लक्ष द्या, म्हणजे मला या अनाहत नादाचा ओंकार ध्वनीचा अनुभव घेऊ द्या अशी विनंती आहे. आता जीवाची वस्त्रे म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण हे चार देह होत. ही फाडून टाका, कारण ती अज्ञानाने मलिन झाली आहेत. ती शुद्ध करा, म्हणजे कापूस जसा पिंजून स्वच्छ करतात तसा हा देह शुद्ध करा अशी विनंती आहे. अशा प्रकारे त्या परमात्म्याच्या कृपेने देह शुद्ध झाला, इंद्रियांना संयमित करून त्याचा पेळू केला आणि आता हा अध्यात्मरूपी नवा खेळ आपण खेळू अशी ही सुबुद्धी परमपित्यास सांगते.